आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
शिरढोण येथे दारूबंदी ठराव होऊनही अवैध दारू विक्री सुरूच. शिरढोण ग्रामसभेत दारूबंदीवरून गदारोळ, सुजाण नागरिकातून अवैध धंद्यावरून गावसभेत वादावादी. शिरढोण ग्रामपंचायतीने प्रजासत्ताक दिनी बोलावण्यात आलेल्या ग्रामसभेत ऐनवेळच्या दारूबंदी विषयावरून गदारोळ झाला. काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते, पण सभेचे अध्यक्ष सरपंच सौ शर्मिला टाकवडे यांनी बेकायदेशीर अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर तणाव निवळला. प्रजासत्ताक दिनी बोलावण्यात आलेल्या ग्रामसभेत विषय पत्रिकेवरील विषय संपल्यानंतर ऐनवेळच्या विषयावर ग्रामसभेत दारूबंदी ठराव झाला असताना गावात राजरोस दारू विक्री तसेच अवैध धंदे चालू आहेत, त्यावर काय कारवाई केली असा प्रश्न सचिन माणिक कोळी यांनी उपस्थित करत ग्रामविकास अधिकारी विनायक शेवरे यांना चांगलेच धारेवर धरले. गावात जर बेकायदेशीर अवैध धंदे चालत असतील तर ग्रामपंचायतीने रितसर परमिट रूम, बियर बार यास चालू करण्यास परवानगी देण्याची मागणी करण्यात आल्यानंतर काही काळ ग्रामसेवक ग्रामस्थ यांच्यामध्ये वादावादी झाली. त्यानंतर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. बीट अंमलदार विवेक कराडे, पोलीस कॉन्स्टेबल पुजारी यांनी ग्रामस्थांना शांत केले. त्यानंतर पुन्हा सभेस सुरुवात झाली. अखेर बेकायदेशीर दारू विक्री तसेच अवैध धंदे चालू असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून त्यांची मालमत्ता सील करण्याचे आश्वासन सरपंच सौ शर्मिला टाकवडे यांनी दिल्यानंतर तणाव निवळला. ग्रामसभेत विकास कामांवर चर्चा करण्यापेक्षा गावात दारू विक्री कशी चालू करता येईल यावरच जास्त वेळ चर्चा झाली. वास्तविक पाहता दोन कोटी रुपयांची जलजीवन योजना, शिरढोण कुरुंदवाड डांबरीकरण रस्ता, बाह्य वळण रस्ता, दर्गा चौकातील वाहतुकीची कोंडी अशी गावातील बरीच विकास कामे रखडली आहेत. निधी मंजूर असून देखील कामे होईनात, उद्योगधंदे वाढीसाठी प्रयत्न नाहीत, यावरच चर्चा होणे अपेक्षित होते. गावातील नेत्यांचे गावात लक्ष नसल्याने गावाची अधोगती होत चालली आहे. यावेळी चर्चेत शाहीर बांदार, मनोज गुरवान, अभय भोसले, पिंटू हावगुंडे, पंकज सासने यांनी भाग घेतला होता. यावेळी उपसरपंच शिवानंद कोरबू, पोलीस पाटील अनुराधा जाधव, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद कांबळे, ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब हेरवाडे, आरिफ मुजावर, रवी कांबळे, भास्कर कुंभार, शक्ती पाटील, सागर भंडारे, सौ रेश्मा चौधरी, सौ मालन कुंभार, सौ ललिता जाधव, सौ तेजस्विनी पाटील, सौ संगीता मगदुम, जब्बार नालबंद आदी उपस्थित होते. वंदे मातरम न्यूजसाठी चंदन यादव.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.